जनावरांच्या हाडांची वाहतूक करणारा पिकअप बजरंग दलाचे कार्यकर्ते राजूर चौफुली इथं पोलिसांच्या दिले ताब्यात. हाडे घेऊन जाणारा पिकअप बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडला. पिकअप पकडून चंदनझिरा पोलिसांच्या दिला ताब्यात. आज दिनांक 2 रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात जनावरांची हाडे घेऊन जाणारा पिकअप बजरंग दलाच्या जवानांनी पकडलाय. काल रात्री उशिरा ही घटना घडली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना परभणी जिल्ह्यातून सिल्लोडकडे गोमांस भरलेली पिकअप गाडी जाणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून बजरंग दलाचे कार्यकर्ते राजूर चौफुली इथं एकत्र आले. त्यांनी गोमांस भरलेली तसेच गंगाखेडकडून सिल्लोडकडे जात असलेली गाडी अडवली. या गाडीमध्ये कशाची वाहतूक सुरू आहे अशी विचारपूस त्यांनी चालकांकडे केली, मात्र त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी तपासली असता त्यात जनावरांची हाडं आढळून आली. याही गाडी पकडल्यानंतर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी चंदनझिरा पोलिसांना फोन करून घटनास्थळी बोलावून घेतलं आणि पकडलेली गाडी चंदनझिरा पोलिसांच्या ताब्यात दिली असून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर गायीची हाडं आढळून आली आहेत. त्यामुळे पोलिसांनी ही गाडी जप्त करत चंदनझिरा पोलीस ठाण्यात लावली. दरम्यान मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या होत असून होणारी कत्तल थांबवण्यात यावी तसेच कत्तल करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
आज सायंकाळी जसं आम्हाला बजरंग दलच्या काही कार्यकर्त्यांना अशी सूचना मिळाली होती की गोमांस घेऊन जाणारी एक बोलेरो पिकअप येत आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी गस्तीवर थांबलो असता सायंकाळी एक 9:30 9च्या दरम्यानमध्ये एक बोलेरो पिकअप मिळून आला आहे. त्याच्यामध्ये गोमांस भरलेलं होतं व वेस्टेज भरलेलं होतं. ती भेटल्यानंतर आम्ही 112वर कॉल केला व चंदनझिरा पोलीस स्टेशन येथे माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी ती कारवाई केली. पोलीस स्टेशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. तर इथं आल्यावर असं कळालं की आणखीन एक आयशर ज्याच्यामध्ये की 16 जनावरे दाटीवाटीने कोंबून भरलेले आहेत. तरी माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की आपल्या जसं की महाराष्ट्रामध्ये प्राणी अधिनियम अंतर्गत जनावर गोमांस गोवंश कत्तलीला बंदी असताना सुद्धा अवैधपणे वाहतूक होत आहे व अवैधपणे राजरोसपणे कत्तल होत आहे. तरी पूर्ण प्रशासनाला व महाराष्ट्र सरकारला अशी विनंती आहे की जे आपण कायदे केलेले आहेत ते कडकपणे अंमलात आणावेत, अन्यथा सर्व बजरंगी बजरंग दल पद्धतीने उत्तर देतील.
काय नाव आपलं?
माझं नाव राहुल कालिदासराव वर्तले, बजरंग दल प्रांत गौरक्षा प्रमुख.